काळा रंग मनाला भावला. सगळ्या शाळेने ओवाळून टाकलेला विद्यार्थी म्हणजे मी. अतिशय खोडकर, कुणालाही न घाबरणारा, अखंड शाळेत सगळ्यात जास्त मार खाणारा विद्यार्थी. सगळ्यात ढ ही आमची ओळख. आमच्या शाळेत बुद्धिमत्ता हा निकष लावून तुकडी मिळायची. मी ई तुकडीत होतो. शिक्षक सोडाच, पण शाळेच्या शिपायांनीसुद्धा मला सोडलं नव्हतं. दरवर्षी शाळेचं गॅदरिंग असायचं आणि माझं एकच स्वप्न त्या काळात होतं की मलासुद्धा गॅदरिंगमध्ये घ्यावं. मलासुद्धा एका गाण्यात का होईना प्रवेश मिळावा. पण मला कुणी घेतच नव्हतं. मी दरवर्षी सगळ्यांच्या मागे लागायचो की मला घ्या हो गॅदरिंगमध्ये, पण सगळे सर आणि मॅडम डोळे वटारून मला हकलून द्यायचे. मी दहावीच्या वर्गात बसलो होतो. माझं यावर्षी प्रमोशन होऊन मला ड तुकडी मिळाली होती. शाळेत गॅदरिंगची तयारी सुरू झालेली होती. नेहमीप्रमाणे मला डावलले होते. भूमिती विषयाचा तास सुरू होता आणि नेहमीसारखा मला त्रास होत होता. मी मागच्या बेंचवर बसून माझ्या खोड्या सुरू केलेल्या होत्या. साळुंके मॅडम मन लावून भूमितीत घुसून शिकवत होत्या आणि तेवढ्यात गॅदरिंगच्या सर्वेसर्वा असणाऱ्या जगताप मॅडम आमच्या वर्गात आल्या. सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे गेले. याच मॅडमने मला गॅदरिंगपासून कायम वंचित ठेवलेलं असल्यामुळे त्या माझ्या नावडत्या झालेल्या होत्या. आणि तेवढ्यात जगताप मॅडमनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, ए चंदन शिवे, उठ, तुला मुख्याध्यापक बोलवत आहेत. मी घाबरलो. आज सकाळपासून आपण काही केलं आहे का हे आठवू लागलो. कारण याआधी नेहमी ऑफिसमध्ये बोलावून मला प्रसाद दिलेला माझा इतिहास होता. सगळा वर्ग हसला. मी खाली मान घालून मॅडमसोबत चालू लागलो. मी तसाच मान खाली घालून मुख्याध्यापक कुंभार सरांच्या पुढे उभा झालो. ते कागदावर कसल्या तरी सह्या करत बसलेले होते. मॅडमनी त्यांना सांगितले, सर, हा पहा आलाय चंदन शिवे. सर हसले. कुंभार सर फार सुंदर हसायचे, पण त्याहून जास्त लय वाईट हणायचे. कुंभार सर म्हणाले, चंदन शिवे गॅदरिंगमध्ये भाग घेणार का? आई शप्पथ, मला लय आनंद झाला. मी एका क्षणात होकार दिला. जगताप मॅडम बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, आपण आपल्या मराठी संस्कृतीवर आणि सर्व संतांची ओळख व्हावी तसेच वारीची कीर्ती समजावी या उद्देशाने एक अर्ध्या तासाचे गाणे आणि त्यामध्ये डान्स असं बसवणार आहोत. त्यात तीस कलाकार असतील. मी लगेच म्हणलं, मॅडम मला चालेल, मी डान्स करायला तयार आहे, तुम्ही फक्त मला सहभागी करून घ्या. त्यावर जगताप मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, नाही नाही, तुला काहीच करायची गरज नाही आहे, तू फक्त विठ्ठल व्हायचं आहे आणि मधोमध कमरेवर हात ठेवून गाणे संपेपर्यंत थांबून राहायचं.
चंदन शिवे, तू लई काळा आहेस आणि एकदम विठ्ठल दिसतो, आता नाही म्हणू नकोस. मनातल्या मनात लय कसं तरी वाटू लागले. हे आपले शेवटचे वर्ष म्हणजे शेवटचे गॅदरिंग आणि संधी मिळाली तर ही अशी. नाही म्हणून चालणार नाही, पण यांना सोडायचं नाही. मी हो म्हणलं आणि मॅडमना म्हणलं, मॅडम मी विठ्ठल होईन पण माझी एक अट आहे. त्या म्हणाल्या, काय आता? आणि मी माझी अट सांगितली. ती अट अशी होती की गाणं ज्यावेळी संपेल त्यावेळी गाण्यातले इतर सगळे कलाकार जाताना माझ्या पाया पडून जातील आणि मी सर्वांना आशीर्वाद देऊन मग निघून जाईल. कुंभार सर आणि जगताप मॅडम एकदम शांत झाल्या. पण त्यांना पर्याय नव्हता, कारण अखंड शाळेत विठ्ठल व्हायच्या लायकीचा एकही विद्यार्थी नव्हता. मी original होतो, त्यामुळे त्यांनी होकार दिला. मला आनंद झाला. गॅदरिंगच्या दिवशी जसं ठरलेलं होतं अगदी तसंच झालं. मी विठ्ठल होऊन उभा राहिलो. सर्व कलाकार पाया पडत होते आणि मी हात डोक्यावर ठेवून आशीर्वाद देत होतो आणि समोर सगळं गाव बसलेलं होतं. तर मला आठवतंय, सगळ्या गावाने माझ्यासमोर हात जोडून मला डोळा भरून पाहत होते. त्या गर्दीत माझी आई तिच्या डोक्यावरचा पदर सांभाळत मला हसऱ्या चेहऱ्याने पाहत होती आणि गंमत म्हणजे तिनेही हात जोडले होते. मला आतल्या आत लय लय आनंद झालेला होता आणि माझाच काळा रंग माझ्या मनाला भावला होता. समोरच्या मंडपात गजर घुमत होता. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.